बाहेरची श्री श्रीराम वदना रामे विननेन सियाना प्रेम गाणा श्रीरामी.
असो गणपतीचं स्तवन करून कथा असणारी इथपर्यंत आलेली आहे. त्यावेळेस असणारा राजा भरत म्हणू लागला, हनुमंता तू असणारा कोण आहेस? रामाचा सखा भक्त असणार आहेस बर का. रामाशिवाय दुसरा तो काहीच आठवत नाही. चला बोला.
सर्वेंद्रियाच्या ठाई राम कोंदळा तुझे देई, राम वाचून नेसी काही म्हणून पायी विनविती.
मग आता राजा भरत काही कुणाच्या बी पाया पडायला वेडा होता का हो? हनुमंतरायाला राजा भरत म्हणू लागला, हनुमंता अरे तुझ्या मुखामध्ये राम, तुझ्या शरीरामध्ये राम गोंधळलेला आहे आणि म्हणून असणारा बर का काय झालेलं आहे, मी असणारा हात जोडून विनंती करून तुला शरण आलो बाबा.
आजी चौदा वर्ष पाती कपी तुझ्या वाकपुटी, ऐकली श्रीरामाची गोष्टी तेने पोटी अवस्था.
मग असणारा राजा भरत म्हणू लागला, ए हनुमंता अरे साडे तेरा तेरा वर्ष झाले बर का, आजपर्यंत मी रामाचं नाव ऐकलं नाही, रामाची कीर्ती ऐकली नाही. राम जसा गेला तेव्हापासून रामानं आतापर्यंत काय केलं काय नाही केलं ते सगळं असणार तुझ्या रोमा रोमामध्ये भरलं बर का हनुमंता.
ऐकावया श्रीराम कथा अंतर्या निवार अवस्था, बघतो मता कपिनाथा उदासता नसावी.
मग रामाची कथा ऐकण्यासाठी माझ्या अंतकरणामध्ये अनिवार्य अवस्था आहे बर का. हनुमंता उदास होऊ नको बर का बाबा.
आर्निसी हेच चिंतित जो कोणी सांगेल रामचरित, आजी तू भेटला येत तरी साध्यांत मज सांगा.
मग आज असणारा बर का आतापर्यंत मी रात्रंदिवस असणारा वाट बघत होतो. कशाचे? कुणीतरी येईल माझ्या भावाची कथा असणारी, माझ्या रामाचे कुणीतरी मला सांगल म्हणून मी वाट बघत होतो. आज रामानं माझ्यावर कृपा केली, तुला असणार ह्या ठिकाणी पाठवलं. उदासीता नसावे बर का.
उल्लंघोनी जासी येते तर मज होईल प्राणांत, तुझं कोपेल रघुनाथ उपेक्षिला भरत काय म्हणून.
मग जर उल्लंघून जाशील येथे तरी राम कोपेल तुझसी, का भरताची आज्ञा ओलांडून आलास हनुमंता म्हणून.
तिकडे स्वामी शोभेल इकडे माझा प्राण जाईल, उभे संकटी तिले विश्वहीन वरू तुझ लावी लावी.
मग असणारा माझ्या शब्दाचं उल्लंघन करून तू जाशील, राम असणारा तुझ्यावर रागावतील आणि विश्वाचाही बोल असणारा आणि डोक्यावर घेशील.
आद्रडमणी वंचोनी मज द्यावे समाधान, ऐकोनी कपिनंदन लोटांगण घालिता.
मग असणारे आता उदास होऊ नको हनुमंता, कथा सांगितल्याशिवाय जाऊ नको असं म्हणल्या म्हणल्या आमच्या हनुमंतानं राजा भरताला लोटांगण घातलं आणि आता काय करते ते आपण ऐकू.
माझ सांगता वृत्तांत विलंब लागो पाहे येत, उपाय होणे भास्वत होईल घात सौमित्रा.
मग असणारे राजा भरत म्हणू ला- राजा भरताला हनुमंतराय म्हणू लागले. हनुमंता म्हणू लागला ना, हनु ए राजा भरता, तुला जर कथा या ठिकाणी मी सांगत बसलो तर उशीर होईल बर का आणि कार्यामध्ये असणार अनर्थ होईल.
ब्रह्मशक्ती महादारुण वर पडता रवी किरण, सौमित्राचा जाईल प्राण मनोर त्वरेने जातसे.
मग असणारे काय म्हणून सांगू लागले हनुमंता, भरता मला एवढ्या तातडीने का जायचंय? सूर्य उदय झाला, सूर्याचा किरण जर त्या कुणाच्या लक्ष्मणाच्या शक्तीवर पडला, लक्ष्मणाचा प्राण जाईल, म्हणून मी तातडीनं जात आहे बरं.
जरी प्रीती सौमित्रासी श्रीरामात पाहू.